आज आपण करणार आहोत कच्च्या केळीची भाजी आणि कैरीची कढी. आता उन्हाळा वाढला आहे तर काय जेवण बनवायचा हा प्रश्न पडतो. त्यावेळी असं साधं सोपं असं आपण जेवण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून साल काढून असे तुकडे करून घेतलेत बारीक. 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या तिखट आहेत, आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. आपण आधी कैरी आणि मिरची याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. मी इथं मिक्सरला बारीक वाटून घेते. मी इथे गॅसवर टोप तापत ठेवलेला. आपण कैरीची पेस्ट करून घेतली आहे. तेल चांगलं गरम झालं पाहिजे, कारण आपण फोडणी देणार आहे. ती मोहरी चांगली तडतडली पाहिजे. 1 चमचा मोहरी घातली आहे, 1 चमचा जिरं. आपण या कढीमध्ये लसूणची फोडणी देणार नाही आहे. इथे आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहे. इथे मी भरपूर असा कढीपत्ता घातला आहे, कारण कढीपत्त्याने असा कढीला छान असा वास येतो. 1 चमचा हिंग. ही फोडणी आता छान अशी परतून घ्यायची आहे. 1 चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट घातली आहे. आता ही फोडणी छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपण आता जी कैरी आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली ती इथे घालून घेतली आहे. ही आपण आता 10 मिनटं चांगली या फोडणीमध्ये शिजवून घेणार आहे. मिक्स करून घ्यायची आहे. आपण आता ही अशीच ढवळून घ्यायची आहे 2 मिनटं, नाहीतर आपली ही फोडणी खाली लागू शकते. आपण या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं, त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून यामध्ये घालून घेतलं आहे. अर्धा टीस्पून हळद ही मिक्स करून आपण घ्यायची यामध्ये. आणि आता हिला चांगली उकळी येईपर्यंत 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहे. आपण इथे आता ओलं खोबरं घेतलेलं 1 वाटी, ते आता आपण बारीक वाटून घेणार आहे. मी ते इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओलं खोबरं घालून घेते. याच वाटीमध्ये आपण अर्धा कप पाणी घेणार आहे. आपण आता त्या वाटीने अर्धा कप पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता 1 टीस्पून जिरा पावडर आणि 1 टीस्पून धने पावडर घालणार आहे आणि मिक्सरला याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहे. मी आता हे मिक्सरला वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता हे वाटून घेतलं आहे. आपल्या कढीलाही चांगली उकळी आली आहे.
इथे आपल्याला कुठचंच आंबट असं ह्यामध्ये घालायची गरज नाही आहे. आपण आता हे जे वाटण करून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. इथे मी जे एक वाटीचं ओलं खोबरं घेतलेलं हे सर्व मी आता इथे घालून घेतलं आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2 मिनटं असं ढवळत राहायचं आहे. आपण आता हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं वाटून घेतलेलं त्यामध्ये आपण 1 कप पाणी घातलं आहे आणि ते पाणी आपण आता ह्या कढीमध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. मी फक्त इथे 1 कप पाणी घातलं आहे कारण आम्हाला थोडी घट्ट kadhi आवडते त्यासाठी. इथे चवीनुसार आपण आता इथे मीठ घालून घेणार आहे. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कढीला 10 मिनटं चांगली उकळी यायला द्यायची आहे. ही kadhi अशी झटपट अशी होते आणि भाताबरोबर अशी खूप छान लागते. तुम्ही ही नक्की करून पहा. आपली आता कढीला चांगली उकळी आली आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवून आपण ही kadhi करून घेतली आहे. आपण आता गॅस बंद करून घेतला आहे. थोडीशी वरून अशी कोथिंबीर घालून घ्या. आपली आता kadhi तयार आहे. आपण आता इथे केळ्याची bhaji करणार आहे. मी इथे कच्ची केळी घेतली आहेत. ही कच्ची केळीतली मी फक्त 2च केळी घेणार आहे आणि 2 बटाटो मीडियम आकाराचे. ते आपण आता केळीची साल आणि बटाट्याची सालही काढून घ्यायची आहे. आपण आता ही 2 केळी आणि 2 बटाटी याची साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता सुरीने असं एक देठ कापून घ्यायचं आहे. तुम्ही सुरीनेही सोलू शकता किंवा आपण जे बटाटी सोलायचं कटर आहे त्यानेही सोलू शकता, पण बटाटी सोलायचा जो कटर आहे त्याने पटकन ही बघा अशी साल निघली जाते. आपण आता ही सर्व साल काढून घ्यायची आहे आणि केळी आपण सोलून घेतलेली ती एका पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे, कारण केळीना हा जो राप असतो आपण असंच बाहेर ठेवली तर ती केळी काळी पडू शकतात, म्हणून ती आपण इथे पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. मी आता ही सर्व केळी आणि बटाटी सोलून घेते. आपली आता ही बघा केळी आणि बटाटी दोन्ही सोलून झाली आहे. ही आपण आता स्वच्छ धुवून याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. आपण आता ही बारीक तुकडे करून घेतले तेही आपण पाण्यामध्येच ठेवले आहेत. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया.
तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. मी 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे, 1 चमचा जिरं. आपलं तेल चांगलं गरम झालेलं त्या कारणाने मोहरी आणि जिरं छान असं भाजून आलं आहे. आपण इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला बारीक चिरून, तो घालून घेतला आहे. फोडणी आपण आता ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे, थोडीशी लालसर होईपर्यंत. मी इथे 1 चमचा हिंग घालून घेतलं आहे. इथे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे. हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर याची मी पेस्ट करून ठेवलेली, त्यातली आपण 1 चमचा इथे पेस्ट घालून घेतली आहे. इथे आपण लाल तिखट घालणार आहे. हा आमचा मालवणी लाल तिखट आहे, तुमच्याकडे जो कोणता असेल तो तुम्ही घालून घ्या. आपण आता या फोडणीमध्ये हा मिक्स करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपण ही फोडणी छान अशी भाजून घेणार आहे. आपल्या या फोडणीला छान असं तेल सुटत आलं आहे. इथे आपण जे बटाट्याचे तुकडे करून घेतलेले ते घालून घेणार आहे. ही भाजी खूप अशी छान लागते, तुम्ही नक्की ही भाजी करून पहा. ही भाजी आणि कैरीची कढी, त्यासोबत हा भात इतकं छान लागतं. मी ह्याचप्रमाणे हे ताट बनवलेलं, तुम्हीही नक्की करून हे पहा. आपण आता जे केळीचे तुकडे करून घेतलेले तेही आता इथे घालून घ्यायचे आहेत सर्व. आपण आता हे मसाल्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे गॅसची फ्लेम ही मंदच ठेवून ही आपण भाजी शिजवून घेणार आहे. आपली आता भाजी छान अशी मिक्स झाली आहे. इथे आपण 1 कप पाणी घालून घेणार आहे भाजीमध्ये, कारण बटाटे आणि आपली केळी चांगली उकडली पाहिजे. मसाल्यामध्ये आपण भाजी आता मिक्स करून घेतली आहे. आता इथे आपण झाकण ठेवून आपण 15 मिनटं ही शिजवून घ्यायची आहे. आपली इथे 15 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. भाजीतलं आपलं पाणी छान असं सुकलं आहे. भाजी आता थोडीशी ढवळून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. इथे आपण आता हे मीठ घालून घेतलं आहे, मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला. आपण इथे थोडंसं पाणी घातलं आहे 4 चमचे, कारण आपण ओलं खोबरं घालणार आहे. आणि आता मीठ घातलं आहे, तर त्यासाठी आपण आता इथे झाकण ठेवून 5 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. आपली आता 5 मिनटं झाली आहे. मी झाकण काढून पाहिलं आहे, छान अशी वाफही आली आहे. ओलं खोबरं आपण इथे घेतलेलं एक छोटी वाटी, ते आपण आता या भाजीमध्ये घालून घेतलं आहे. आता आपण खोबरं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गॅसची फ्लेम ही बंद करून घेतली आहे. भाजी आपली तयार आहे. ही भाजी आणि कढी कैरीची भातासोबत इतकं छान लागतं, तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.